मुख्यमंत्र्यांच्या पत्नीबाबत कथित आक्षेपार्ह वक्तव्य, पुसदमध्ये निवेदन देत निषेध केला व्यक्त. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी सौ अमृताताई फडणवीस यांच्याबाबत अंजली भारती यांनी केलेल्या कथित अश्लघ्य भाषेत अतिशय घाणेरडे वक्तव्य केल्याप्रकरणी पुसद येथील संवाद आपल्यांचा या सामाजिक संस्थेमार्फत तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे. या प्रकरणी अंजली भारती यांना अटक करून शासनाने त्वरित कारवाई करावी व कठोर शिक्षा द्यावी अशा मागणीचे निवेदन उपविभागीय अधिकारी, तहसीलदार तसेच ठाणेदार शहर पोलीस स्टेशन पुसद यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनावर रुपाली जयस्वाल, सीमा पापिनवार, अश्विनी जिल्हेवार, अंबिका काळे, अरुणा जाधव, प्रसन्ना बूब, श्याम जोशी, कैलास गावनर, महेश काळे, विक्रांत जिल्हेवार, गजानन हिंगमिरे, सूरज कुरील, राहुल कुरील, सुरेश तिवारी, प्रशांत डंबोळे, पांडुरंग उतळे, प्रल्हाद पाटील, आशा नालंदे, शीतल उतळे, प्रीती गवर शेट्टीवार, श्वेता डंबोळे, सागर नरसिंग, सूरज चौधरी, राजू महाजन, रमेश सोमानी, जयश्री वानखेडे, वैभव उबाळे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नीबद्दल स्वतःला बाबासाहेब आंबेडकरांचे पाईक समजणाऱ्या अंजली भारती यांनी अपशब्द वापरलेले आहेत. त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी यासाठी आम्ही एस डी ओ कार्यालयामध्ये निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. त्यांच्यावर कठोरात कठोर कार कारवाई होणे आवश्यक आहे.
अंजली भारती नावाच्या एका गायिकेने एका सार्वजनिक कार्यक्रमामध्ये बोलताना माननीय देवेंद्रभाऊ फडणवीस, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या पत्नी अमृताताई यांच्याबद्दल अत्यंत घाणेरडे शब्द वापरले. एक महिला असून महिलेप्रती इतकं घाणेरडे विचार ठेवू शकते आणि ती स्वतःला थोर विचाराची पाईक समजते, तर अशा बाईवर ती स्वतःला संस्कार झाले असे म्हणते, पण असं दिसते की तिच्यावर अजिबात संस्कार झालेले नाही आहेत. तिने एका प्रतिष्ठित महिलेबद्दल, मुख्यमंत्र्याच्या पत्नीबद्दल जर ती असं उद्गार काढू शकते, तर अशा संस्कार शून्य महिलांपासून किंवा वृत्तीच्या व्यक्तींपासून सर्वसामान्य स्त्रियांचं संरक्षण कसं होईल हा सर्व महाराष्ट्राला प्रश्न पडला आहे. अशा नीच वृत्तीच्या व्यक्तिमत्वांना, मग ती महिला असो पुरुष असो, यांना पायबंद घालण्याकरिता शासनाने ताबडतोब तिच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी आणि कठोरात कठोर शिक्षा करावी या उद्देशाने आम्ही आज माननीय उपविभाग उपविभागीय दंडाधिकारी यांच्याकडे निवेदन देण्याकरिता संवाद आपल्यांचा या संस्थेच्या मार्फत आम्ही आज इथे आलेलो आहोत, निवेदन सादर केलेलं आहे. कडकात कडक कारवाई व्हावी अशी आमची मागणी आहे.